नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दुपारच्या साधारण 12 वाजता एक लाल दिव्याची पांढरी गाडी येते आणि रजिस्टर ऑफिसच्या समोर उभी राहते. त्या गाडीतून 22 वर्षांची तरुणी मुक्ता तिच्या आईला घेऊन उतरते आणि ऑफिसमध्ये येते. तिला पाहताच सर्वजण उभे राहतात. ती सर्वांना इशारा करून बसायला सांगते. ऑफिसमधले रजिस्टर कामकाज पाहणारे माने साहेब तिच्याजवळ येतात. अरे मॅडम, तुम्ही उभा का? या ना, बसा. माने सर दोघींना बसायला विनंती करतात. मुक्ताची आई पूर्ण ऑफिस निहाळत असते आणि मुक्ता माने सरांकडे पाहते आणि त्यांना विचारू लागते, सर, मी तुमच्याशी बोललेले त्या कामाचे काय झाले? झाले ना पेपर तयार? हो हो मॅडम, सर्व कागदपत्र व्यवस्थित तयार झाले आहेत. आता फक्त तुमची सही बाकी आहे. हे घ्या, पहा आणि सही करा. माने सर मुक्ताच्या समोर कागदपत्र सरकवतात आणि मुक्ता सही करायला हातात पेन घेते. मुक्ता सही करणार तेव्हाच तिची आई तिला रोखते आणि विचारपूस करू लागते. मुक्ता, कसले कागदपत्र आहे ते आणि कसली सही करत आहेस तू? सांगशील का मला काय सुरू आहे हे? हो आई, सांगते सर्व. मी त्या दिवशी जे बोलले होते ते आज वास्तवात उतरत आहे. आज मी त्या माणसाचे नाव माझ्या नावासमोरून कायमचे मिटवत आहे आणि मी तुझे नाव लावत आहे. मुक्ता, काय हा वेडेपणा आणि काय हे डोक्यात घेऊन बसली आहेस? अगं, आपल्याकडे अजून असे फार कोणी करत नाही. वडिलांचं नाव बदलून असे कसे करणार तू? आणि लोक काय म्हणतील याचा तरी विचार कर. असं कसे तू नाव बदलणार? कोणत्या वडिलांचे बोलते आई तू? ज्यांचं काही अस्तित्व नाही आपल्यासाठी त्या, की त्या लोकांचं ज्यांनी आपल्याला कधी साथ दिली नाही? माझ्यासाठी खस्ता तू खाल्लेत. मला लहानाचे मोठे तू एकटीने केलं आहे. तू मला जन्म नाही तर पुनर्जन्म दिला आहेस. त्यामुळे हा तुझा अधिकार आहे. किती विचार करणार आहेस लोकांचा? आठव जरा तो दिवस जेव्हा तुला आणि मला घरातून बाहेर काढले होते आणि आपला खडतर प्रवास सुरू झाला होता. मुक्ताची आई मुक्ताकडे पाहते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तिच्यासमोर तिचा संपूर्ण भूतकाळ आणि केलेला खडतर प्रवास क्षणात उभा राहतो. मुक्ता साधारण 10-12 वर्षांची असेल तेव्हा मुक्ताला आणि तिच्या आईला एका संध्याकाळी मुक्ताचे वडील घरातून बाहेर काढतात. त्यांना जिवंतपणी मरणयातना सोसायला वाऱ्यावर सोडून देतात. मुक्ताचे वडील शशिकांत पाटील हे एका कंपनीत मॅनेजर म्हणून काम पाहत होते. घरची परिस्थिती चांगली होती, काही कमी नव्हती. परंतु त्यांना मुक्ताचा मात्र राग होता, कारण त्यांना मुलगा हवा होता आणि मुक्ताच्या पाठीवर तिच्या आईला बाळ राहायला अडचण होती. तिच्या जीवाला धोका होता. त्यामुळे डॉक्टरांनी दुसऱ्या बाळासाठी पूर्णतः नकार दर्शवला होता. पण शशिकांत आणि तिची आई यांना मात्र मुलगा झाला नाही याचा राग चांगला राग होता. एक दिवस संध्याकाळी साधारण 7-8च्या सुमारास मुक्ता अभ्यास करत बसलेली.
आणि इतक्यात मुक्ताची आई बाहेरून येते आणि एकसारखी रडू लागते. तिला पाहून मुक्ता भांबावून जाते. तिला काही कळत नसते की तिची आई अशी का रडते आहे. थोड्याच वेळात मुक्ताचे वडील येतात आणि त्यांना पाहून मुक्ताच्या आईचा पारा चढतो आणि मुक्ताची आई रागात तिच्या वडिलांना जाब विचारू लागते. कामाच्या नावाने तुमचे हे धंदे सुरू आहेत तर तुम्ही माझी आणि मुक्ताची फसवणूक करत आहात. काय करत होता तुम्ही तिथे आणि कोण होती ती बाई तुमच्यासोबत? काय वेड लागला आहे का तुला? असं काय बडबड करते? काय बोलायचंय स्पष्ट बोल. मुक्ताचे बाबा चिडून तिच्या आईला विचारतात. हो, स्पष्टच विचारते. रौनक गार्डनला तुम्ही कोणत्या बाईसोबत फिरत होतात? काय संबंध तुमचा आणि तिचा? अच्छा, तर आता तू माझा पाठलाग पण करायला लागली आहेस तर? शशिकांत मोठ्या आवाजात तिला विचारतो. त्यावर चिडत ती देखील आवाज चढवत बोलते. पाठलाग वगैरे नव्हते करत, माझं काम होतं तिथे म्हणून आले होते. पण आता असं वाटतं आहे की आधीपासून पाठलाग केला असता तर बरं झालं असतं. तुमचे हे असले रंग आधीच कळले तरी असते. लक्ष्मी, असे जोरात ओरडून शशिकांत लक्ष्मीवर हात उगारतो. तोच लक्ष्मी हात मध्ये घेते. शशिकांत एका वेगळ्याच स्वरात बोलतो. आता तुला कळलंच आहे तर चांगलंच आहे. बरं ऐक आणि नीट ऐक हो. आहे माझं तिच्यावर प्रेम आणि लवकरच आम्ही दोघे लग्न देखील करणार आहोत. लग्न? काय बोलताय काय तुम्ही अहो? आपल्याला एक मुलगी आहे हे विसरत आहात का तुम्ही? शशिकांत मुक्ताकडे पाहतो आणि रागात बोलतो. माझी कोणी नाही ही मुलगी तुझी असेल. काय बोलताय तुम्ही हे? आपली मुलगी आहे ही. आपला चांगला सोन्यासारखा संसार आहे आणि तुम्ही हे सगळं काय डोक्यात घेऊन बसला आहात? सगळं विसरून जा, आपण एक नव्याने सुरुवात करूया. लक्ष्मी अत्यंत कळवळीने शशिकांतला बोलत असते. मुक्ता खूप रडवेली होऊन या दोघांचे बोलणे ऐकत असते. मी आता काही ऐकणार नाही. तू मला काही देऊ शकली नाही. साधा एक वंशाचा दिवा देता आला नाही तुला. ही कार्टी पदरात पडली आणि नशिबाला एक पनवती लागली आहे. बाबा, तुम्ही असं का बोलत आहात? मुक्ता एकदम रडवेल्या स्वरात बोलते. गप ग तू. जेव्हापासून आयुष्यात आली आहेस या घरातलं सुख सारं गेलं आहे. तू मुलगी आहेस आणि मला तू नको होतीस. मला मुलगा पाहिजे होता. परक्याची धन तू आणि काय करणार काय आहेस तू? शशिकांत खूप रागात तिला बोलतो. शशिकांत, मुलगी आहे ती तुमची, तिला असं काहीही बोलू नका. लक्ष्मी रागात बोलते. तुझी इतकी हिंमत की तू माझ्यावर आवाज चढवून बोलते? निघ आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर निघ. शशिकांत लक्ष्मीला मारतो. बाबा, नका ना मारू आईला, तुम्ही खूप वाईट आहात. मुक्ता शशिकांतला रडत रडत बोलते. कार्टे, मला वाईट बोलते? निघा आत्ताच्या आत्ता या माझ्या घरातून, दोघीही बाहेर निघा. असं म्हणत शशिकांत त्या दोघींनाही घराच्या बाहेर काढतो. शशिकांत त्या दोघींना घराच्या बाहेर ढकलून देतो आणि दरवाजा लावून घेतो. लक्ष्मी आणि मुक्ता दरवाजा ठोठावत असतात. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत असतो.
पण तरी शशिकांतला त्यांची दया येत नाही. तो काही दरवाजा खोलत नाही. लक्ष्मी विचार करत पूर्णपणे तुटलेली असते. ती हळूहळू चालत असते. मुक्ता अजूनही घराचा दरवाजा ठोठावत असते. मधून मधून आईकडे पाहत असते. मग दरवाजा खोलला जात नाही हे पाहून तीही आईच्या पाठीमागून येते. लक्ष्मी एकदम जोरात जमिनीवर बसते आणि रडू लागते. मुक्ता तिच्या जवळ येते आणि तिला आवाज देते, आई, आता आपण काय करायचं? बाबा आपल्याला कधीच घरात नाही घेणार का? आपण परत दरवाजा वाजवूयात का? घेतील ना ते आपल्याला घरात? तशी लक्ष्मी मुक्ताला जवळ घेते आणि रडू लागते आणि मुक्ताही रडू लागते. मुसळधार पावसात बसून या मायलेकी रडत असतात. आजूबाजूची लोक बघत असतात आणि दरवाजा बंद करून निघून जात असतात. विजा कडकडत असतात. कोणी त्यांची मदत करत नसतात. त्या दोघी तशाच रडत असतात आणि समोरच्या रस्त्याकडे पाहत राहतात. जणू काही आपल्यासमोर आता एक खडतर प्रवास लिहिला आहे. मुसळधार पावसातून उठत शेवटी कसेतरी स्वतःला आणि लेकीला सावरत लक्ष्मी उठते आणि आपल्या लेकीला घेऊन चालू लागते. कुठे जावं आणि कुठे जाऊ नये अशा अनेक प्रश्नांचं काहूर लक्ष्मीच्या डोक्यात सुरूच असते. इतक्यात मुक्ता तिला बोलते, आई, आपण कुठे जातोय ग? मामाकडे का? मामा? हो, आपण मामाकडे जाऊ शकतो, असे लक्ष्मी मुक्ताला बोलते आणि तशीच ती आपल्या लेकीला घेऊन आपल्या भावाकडे म्हणजेच मुक्ताच्या मामाकडे जाऊ लागते. चालता चालता दोघी खूप थकत असतात. पाऊसही बराच सुरू असतो. चिंब भिजून देखील त्या खाली ते आपली वाट तुडवत जात असतात. शेवटी एकदाच्या त्या मायलेकी मुक्ताच्या मामाच्या घरी पोहोचतात. लक्ष्मी दरवाजा ठोठावते तर लक्ष्मीची भावजय म्हणजे मुक्ताची मामी दरवाजा उघडते आणि या दोघींना पाहून आश्चर्याने विचारते, ताई, मुक्ता, तुम्ही आता इतक्या रात्री इथे? वहिनी होते त्यांनी मला आणि मुक्ताला घराबाहेर काढलं. कुठे जावं काही सुचत नव्हते म्हणून इथे आलो. इथेच यायचं बरं सुचलं मग. मुक्ताची मामी स्वतःशीच पुटपुटत असते. काय झालं वहिनी, काही बोलता का तुम्ही? लक्ष्मी चौकशी करते. नाही म्हणजे काय आहे ना ताई, राग मानू नका, पण आता तुमची भाची वयात आली आहे ना, तिच्या लग्नाचे पाहायचे सुरू आहे, तर बरेच पाहुणे येतात आणि जर का त्यांनी तुम्हाला इथे पाहिलं तर त्यांचा काहीतरी गैरसमज व्हायचा आणि प्रॉब्लेम व्हायचे. मी काय म्हणते, आज हेही नाहीत घरी तर तुम्ही दुसरीकडे सोय पाहाच. जर ते आले तर तुम्हाला इथे ठेवतील आणि परत आम्हाला त्याचा त्रास व्हायचा, तर मग पहा वेगळीकडे सोय. अहो पण वहिनी. लक्ष्मी अजून पुढे काही बोलायच्या आधीच मुक्ताची मामी दरवाजा लावून घेते. शेवटी मग लक्ष्मी मुक्ताला घेऊन तिथून निघते.
एकच आधार होता तो म्हणजे भावाचा, आता तोही मिळणार नव्हता. या विचाराने लक्ष्मी अजूनच टेन्शनमध्ये आली. शेवटी तिने मुक्ताच्या हाताला पकडले आणि चालू लागते. थोड्या दूर एका अंतरावर त्या दोघींना एक मंदिर दिसते. तेव्हा लक्ष्मी मुक्ताला घेऊन त्या मंदिरात जाते आणि तिथे गेल्यावर लक्ष्मीच्या भावनेचा बांध फुटतो आणि ती देवाला जाब विचारायला लागते. परमेश्वरा, काय रे मी आणि माझ्या निरागस पोरीने कोणाचं वाईट काय वाईट केलं आहे, तरी आमच्या नशिबात का लिहिलं आहेस हे? एकच आधाराची वाट होती, पण त्यावर पण आता काटेकुटे. काय करू तरी काय मी आता? कुठे घेऊन जाऊ माझ्या लेकीला आणि कसे मी हे सगळं सावरू? सांग सांग ना, सांग तूच आता. का तुलाही आता वाचा फुटणार नाही? तू खुश आहेस का आता माझी अशी परवड पाहून? लक्ष्मी देवाला जाब विचारत असते. इतक्यात तिथे मंदिराचे पुजारी येतात. ते लक्ष्मीचे सर्व बोलणं ऐकतात आणि बोलतात, मुली, मी तुझं सर्व बोलणं ऐकलं आहे, पण तू देवाला असं का बोलत आहेस? काय झालं सांगशील का? लक्ष्मी आपली सर्व कहाणी त्यांना सांगते. ते ऐकून त्या पंडितांनाही खूप वाईट वाटते. मग ते लक्ष्मी आणि मुक्ताला त्या मंदिरातच राहायला सांगतात आणि त्यांना जेवण देखील आणून देतात आणि लक्ष्मीला सांगतात की काही काळजी करू नको, आता इथून पुढे तुला तुझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करायची आहे. आपल्यासाठी नाही तर आपल्या लेकीसाठी तुला पुन्हा खंबीरपणे उभे राहायलाच पाहिजे. लक्ष्मी पण आता मनाशी पक्का निश्चय करते आणि ठरवते की आता न घाबरता आणि न थकता येणाऱ्या परिस्थितीला समोर जायचं आणि लढायचं. आता इथून पुढे जगायचं ते फक्त आणि फक्त आपल्या लेकीसाठी जगायचं. ती मुक्ताला जवळ घेते आणि तिला बोलते, बाळा, तू काही काळजी करू नको. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी तुला काही कमी पडू देणार नाही. आता इथून पुढे तुझी आई पण मीच आणि बाप पण मीच. मुक्ता पण लक्ष्मीला मिठी मारते. दुसऱ्या दिवशी लक्ष्मी सकाळी लवकर उठते आणि मंदिर साफ करू लागते. इतक्यात पुजारी येतात आणि लक्ष्मीला बोलतात, पोरी, लवकर उठून कामाला लागली आहेस? हो बाबा, आता एक नव्याने सुरुवात करायची आहे असं ठरवलं आहे. कोणतंच काम आता लहान न समजता फक्त जगण्यासाठी आपण पुढे चालत राहायचं. बरोबर आहे पोरी तुझं. आता जगायचं म्हटलं की तुला स्वतःला सर्व सांभाळलंच पाहिजे. असं बोलून पुजारी तिथून निघून जातात. लक्ष्मी आपलं काम आटोपते. असेच दिवसामागून हळूहळू दिवस जातात. लक्ष्मी मंदिराचे साफसफाईचे वगैरे काम करत असते. लवकरच ती मंदिराबाहेर एक फुलांचा स्टॉल टाकते. त्यातून तिला काही पैसे मिळायला सुरुवात होते. कधी ती मंदिरात काम करत असेल तर मुक्ता तो स्टॉल सांभाळत असते.
एक दिवस अशीच मुक्ता फुलांच्या स्टॉलवर हार वगैरे विकत बस असते. इतक्यात एक मुलगा तिथे येतो आणि हार फुले घेण्याच्या बहाण्याने तो मुक्ताची छेडच काढायला सुरुवात करतो. मुक्ता आई आई करून ओरडू लागते. मुक्ताचा ओरडण्याचा आवाज येताच लक्ष्मी ताडकन बाहेर येते आणि त्या मुलावर एखाद्या वाघिणीसारखी तुटून पडते. ती त्याला इतकं बोलते की तो मुलगा घाबरून तिथून धूम ठोकतो. पण आता मात्र लक्ष्मीला टेन्शन येतं की जर मुक्ताला आपण न शिकवता असेच इथे बसवलं तर मात्र मुक्ताला पुढे अशा अनेक परिस्थिती हाताळाव्या लागतील. तिला शिक्षण देऊन तिच्या पायावर उभे करणं महत्त्वाचे आहे. तेव्हा लक्ष्मी मनात पक्क करते की आता मुक्ताला खूप शिकवायचं, खूप मोठं करायचं आणि लवकरच ती मुक्ताचे ॲडमिशन एका शाळेत घेते. एक दिवस लक्ष्मी मुक्ताला शाळेतून घेऊन घरी येताना संध्याकाळी दोन दारुडे लक्ष्मीची छेड काढत असतात. ते पाहून मुक्ता चिडते आणि त्या दोघांवर धावून जाते. त्यावर त्यातला एक दारुडा बोलतो, अगं नवऱ्याने सोडलेली बाई आहे तुझी आई आणि तू आम्हाला शहाणपणा शिकवते. यावर मुक्ता चिडते आणि बोलते, हां टाकलं तर टाकू देत आम्हाला, काही फरक पडत नाही. फरक नाही पडत म्हणतेस, पण शेवटी किती जरी केलं तरी तुला तुझ्या नावासमोर बापाचं नाव तर लावावं लागतंय ना. दुसरा एक दारुडा बोलतो. त्यावर मुक्ता आणि तिची आई तिथून निघतात. लक्ष्मी थोडी घाबरलेली असते, पण मुक्ताला तिला सावरते आणि म्हणते, आई तू काही काळजी करू नको, मी शिकून इतकी मोठी होईन की एक दिवशी हे नाव ठेवणारेच लोक आपल्याला आदराने पाहतील. बस यानंतर मुक्ता जणू काही तिच्या अंगात एखादी शक्ती असावी की काय अशी अभ्यासाला लागते. वेळप्रसंगी लक्ष्मी आणि ती पडेल ती कामं करत असायच्या. कधी बांधकाम करण्याच्या ठिकाणी, कधी लोकांच्या घरची धुनी भांडी, तर कधी अक्षरशः लग्नातील वरातील पण पडतील ती काम त्या दोघी करत होत्या. शिक्षणासोबतच मुक्ताचे काम देखील करणे सुरूच होते. अशातच मुक्ताची शेवटच्या वर्षाची परीक्षा तोंडावर येते. मुक्ता सकाळी पेपर देऊन येऊन संध्याकाळी काम करून रात्रभर जागून अभ्यास देखील करायची. अखेर मुक्ताची परीक्षा होते आणि ती अजून काम करून आईला हातभार लावत असते. असेच दिवस पटपट जातात आणि अखेर मुक्ताचा अंतिम वर्षाचा निकाल लागतो. त्यानंतर आता मुक्ता ठरवते की आपण काहीतरी जॉब मिळवू आणि त्यानंतर पुढील शिक्षण घेत राहू. आणि मुक्ता तसा प्रयत्न करू लागते. मुक्ता वेगवेगळ्या ठिकाणी जॉब मिळवण्यासाठी प्रयत्न करत असते, पण कुठे ना कुठे तिला काही ना काही अडचणी येत असतात. आणि एका ठिकाणी तर अक्षरशः कहरच होतो. म्हणजे तिला जॉब न मिळण्याचे कारण ऐकून तिला खूप वाईट तर वाटते, पण सोबतच तिला प्रचंड राग देखील येतो. कारण पण तसेच असते. एका मोठ्या ऑफिसमध्ये मुक्ता जॉब इंटरव्ह्यूसाठी गेलेली असते. तिथे मॅनेजर पदावर असणारी व्यक्ती मुक्ताचा इंटरव्ह्यू घेते. ती मुक्ताला इकडचे तिकडचे सर्व प्रश्न विचारते आणि त्यानंतर मॅनेजर तिला एक प्रश्न विचारतो, मॅडम तुमचे सर्व डॉक्युमेंट मी पाहिले, मार्क्सही तुम्हाला उत्तम आहेत, पण मला एक नाही कळले की तुमच्या नावासमोर बापाचे नाव नाही लावलं तुम्ही, असे का? सॉरी सर, पण हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्याचे कारण मी तुम्हाला नाही सांगू शकत, मुक्ता त्याला उत्तर देते. ठीक आहे तर मॅडम, या तुम्ही, कळवू आम्ही तुम्हाला, असे म्हणून तो मॅनेजर मुक्ताला जायला सांगतो. मुक्ता निघतेच की तिच्या कानावर बोल पडतात, काय माहीत कुठून कुठून येतात हे लोक, नावासमोर बापाचे नाव नाही लावलं आणि आली नोकरी मागायला. काय बॅकग्राऊंड असेल हिचे आणि अशा मुलीला कोण जॉब देईल? मुक्ताला हे सर्व ऐकून खूप वाईट वाटते की आजही फक्त बापाचे नाव का लावलं म्हणून आपल्याला लोक हिनवतात, आपल्याला कमीपणा देतात आणि ज्याने आपल्यावर ही वेळ आणली तो मात्र आरामात आपले जगणं जगतोय. आता मात्र मुक्ता आपलं अस्तित्व जगाला दाखवून द्यायला परत एकदा पेटून उठते. जणू काही तिच्या अंगात एखादा ज्वालामुखी पेटत आहे की काय, अशा जोमाने ती पडेल ती मिळेल ती कामं करू लागते आणि सोबत रात्रभर अभ्यास देखील करत होती. मुक्ता इतक्या जिद्दीला पेटली होती की आता बस तिला आपलं ध्येय साध्य करायचे होतं आणि त्यासाठी जणू ती काहीही करायला तयार होती. मुक्ताची तयारी जोरदार सुरू होती. मुक्ता स्पर्धा परीक्षा देत होती आणि अखेर मुक्ता कलेक्टर होण्यासाठी परीक्षा देते आणि ती उत्तम मार्कांनी पास होऊन मेरिटमध्ये देखील येते आणि नंतर तिची मुलाखतीसाठी निवड होते. मुलाखतीसाठी निवडणूक झाल्यानंतर मुक्ता मुलाखतीसाठी तयार होते, चांगली तयारी करते आणि म्हणतात ना की संकट आली की ती एकामागून एक येतच असतात, असंच काहीसे मुक्ताच्या बाबतीतही घडते. कामावरून येताना मुक्ताचा अपघात होतो. मुक्ताला मोठी दुखापत होते आणि तिला बेड रेस्ट घेणं गरजेचं असतं. पण थांबेल ती मुक्ता कसली? मुक्ता हार न मानता न घाबरता आपण मुलाखत देणारच असं ठरवते. लक्ष्मी, डॉक्टर सर्वजण तिला नकार देतात पण ती काही ऐकत नाही आणि अखेर मुक्ता कुबड्यांचा आधार घेत मुलाखतीस पोहोचते. आता मुक्ताची इथेही खऱ्या अर्थाने परीक्षा होते आणि अखेरची ही परीक्षा पार केली की ती तिच्या ध्येयापर्यंत पोहोचणार होती. तिचे स्वप्न पूर्ण होणार होते. मनाशी अनेक स्वप्न बांधून मोठ्या आत्मविश्वासाने अखेर मुक्ता मुलाखतीच्या ठिकाणी पोहोचते. मुक्ता मुलाखतीला येते. जवळजवळ 5 ते 6 जण त्या ठिकाणी तिची मुलाखत घेण्यासाठी बसलेले असतात. सर्वजण तिच्याकडे पाहत असतात. मुक्ता कुबड्या घेऊन उभे असते आणि तिच्या पायातून रक्त देखील वाहत असते. त्यातले एक सर तिला बसायला सांगतात. एक जण मुक्ताचे डॉक्युमेंट पाहतात आणि तिला बोलतात, तुमच्या कोणत्याही प्रमाणपत्रात तुम्ही अपंग आहात अशी काही माहिती नमूद नाहीये. हो, नसणारच सर, कारण मी अपंग नाही, मुक्ता त्याला उत्तर देते. मग तुम्ही अशा या अवस्थेत कशा काय? दुसऱ्या एका महिला मुलाखतदार तिला प्रश्न विचारतात. ते 4-5 दिवसांपूर्वी माझा अपघात झाला आहे आणि त्यात मला ही गंभीर जखम झाली आहे.
डॉक्टरांनी तर मला उठायला आणि चालायला नकार दिला होता, पण मी नाही थांबले. पण तुम्ही जर बऱ्याच नाही झालात तर? एक मुलाखतदार तिला विचारतात. सर, आयुष्यात इतकी मोठी संकटं आली आहेत, त्या सर्वांना पार करत मी इथपर्यंत पोहोचले आहे. हे संकट तर एकदम लहान आहे, कारण यात फक्त शरीरावर जखमा आहेत ज्या भरल्या जाणार आहेत. मी तर मनावरचे ओरखडे सोसत या टप्प्यावर आले आहे. मुक्ता मॅडम, आपल्या सर्व प्रमाणपत्रावर नाव ज्यात आपण फक्त आपले आणि आईचे नाव लावले आहे, असे का बरं? कारण ज्या नावाचं माझ्या आयुष्यात काही स्थान नाही त्या माणसाचे नाव लावून तरी मी काय करणार आहे? ज्याने मला कधी मुलगी म्हणून स्वीकारलं नाही त्याच्या नावाला स्वतःच्या नावासमोर कशाला लावायचं? आणि नसेल त्या माणसाचे नाव तर काय मग माझे स्वतःचे कष्ट, मेहनत काही बदलणार थोडी आहेत. ज्यावेळी मला हातात धरून शिकवायची गरज होती तेव्हा त्या माणसाने मला हाताला धरून घराबाहेर काढलं. त्याचं नाव मी का मिरवावे? ओ I C, म्हणून तुम्ही नाव नाही लावलं तर. बरं मग मॅडम, जेव्हा एखाद्या स्त्रीवर अशी वेळ येते की तिला तिच्या हक्काच्या घरात चांगली वागणूक मिळत नाही, तिचे खच्चीकरण केले जाते, तिच्यावर अन्याय होतो, तेव्हा तिने काय केले पाहिजे? तुमचे याबाबत काय मत आहे? सर, माझे असे स्पष्ट मत आहे की प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी लढलं पाहिजे आणि अशा व्यक्तीसाठी काही सहन करू नये ज्याला ती काहीच किंमत नाही. शिवाय तिने स्वतःचा स्वाभिमान विसरून न जाता स्वतःच्या स्वप्नांसाठी स्वतः लढावं आणि न थकता न हार मानता एक उंच भरारी घ्यावी. स्वतःची स्वप्न पूर्ण करावीत. कोणाचीही गुलामगिरी सहन न करावी. आपल्या संविधानाने स्त्रियांना भरपूर हक्क बहाल केले आहेत, त्याचा प्रत्येक स्त्रीने पुरेपूर फायदा करून घ्यावा. आणि हो, राग मानू नका सर, पण इथल्या प्रत्येक स्त्रीने या पुरुषप्रधान संस्कृतीला हे दाखवून दिलं पाहिजे की एक स्त्री मनात आणलं तर काही करू शकते. मुक्ता, बरं, तुम्हाला ही नोकरी का मिळावी? मी खोटं वगैरे अजिबात बोलणार नाही. समाजसेवा असे वगैरे काही उत्तर द्यायच्या आधी मी म्हणेन की माझी आर्थिक गरज. कारण या जगात साऱ्या गोष्टीचं सोंग करता येतं, पण पैशाचं सोंग नाही करता येत. मी अशा परिस्थितीत वाढले आहे की जिथे एक वेळ खाऊन आम्ही दिवस काढलेत. कष्ट करून माझी आई तरुणपणीच एकदम म्हाताऱ्या माणसासारखी दिसू लागली. तिने खूप कष्ट घेतलेत माझ्यासाठी. तिला कुठेतरी थोडं तरी सुख मिळावं हीच अपेक्षा आहे. आणि यानंतर म्हणाल तर नक्कीच काही भाग हा समाजसेवेचा असणारच आहे, कारण मी लोकप्रतिनिधी म्हणून सेवा देणार आहे. तर अर्थात माझी ही नैतिक जबाबदारी आहे की मी माझे काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. शिवाय आम्ही जे भोगलं ते तर आता बदलू शकत नाही, पण कदाचित असं कोणाच्या बाबतीत न घडण्यासाठी प्रयत्न मात्र नक्की करू शकू.
त्यासाठी मला खरंच ही नोकरी मिळावी ही इच्छा आहे. ठीक आहे मॅडम, या तर मग तुम्ही आता. असे म्हटल्यावर मुक्ता थोडी गोंधळते. तिला काही कळत नाही की आपण मुलाखतीत पास झालो आहोत की नाही. पण ती सर्वांकडे पाहते, ते लोक काही रिस्पॉन्स देत नसतात. मुक्ता हळूच उठते आणि जाऊ लागते. मॅडम असे म्हणून एक मुलाखतदार मुक्ताला आवाज देतो. मुक्ता थोडं घाबरतच मागे वळून पाहते. लवकर बऱ्या व्हा, खूप जोमाने तुम्हाला काम करायचं आहे आता. Collector miss Mukta. मुक्ताला काही कळत नाही. ती बस कलेक्टर हा शब्द ऐकते आणि तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. मुक्ता कलेक्टर होते. मुक्ता आपण कलेक्टर झालो आहो हे ऐकते आणि खूप खुश होऊन जाते. तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. ती खूप आनंदात बाहेर येते. तिला कधी एकदा जाऊन आपल्या आईला ही आनंदाची बातमी देते आणि तिला घट्ट मिठी मारते असं झालेलं असतं. मुक्ता पेढे घेते आणि आनंदात आपल्या घरी येते. ती घराचा दरवाजा वाजवते. लक्ष्मी दरवाजा उघडते. मुक्ता आत येते आणि पाहते तर आत घरात शशिकांत चहा पीत बसलेला असतो. त्याला पाहून मुक्ताला राग येतो आणि ती आईला बोलते, आई कोण आहे हा माणूस आणि इथे काय करतोय? मुक्ता, अगं मी तुझा बाबा, मला ओळखलं नाहीस का? ओळखलं ना, चांगलंच ओळखलं आहे तुम्हाला. तुम्ही इथे काय करत आहात? आत्ताच्या आता इथून निघायचे. मुक्ता, अगं तू तुझ्या बापाशी बोलत आहेस, इतकं तरी भान आहे की नाही तुला? कोण बाप, कुठला बाप? माझा बाप तर तेव्हाच मेला आहे जेव्हा त्याने आम्हाला त्या बोचऱ्या रात्री घरातून बाहेर हाकलून दिले होते. हे बघ, जे झालं ते झालं, आपण सगळं विसरून जाऊ आणि पुन्हा नव्याने सुरुवात करू. लक्ष्मी, तू समजाव ना हिला. लक्ष्मी काही बोलायला जाणार इतक्यात मुक्ता बोलते, थांब आई, मला काही ऐकायचे नाही. या माणसाशी आपलं काही एक नातं नाही आणि इथून पुढेही कधीच नसेल. आता या माणसाला आपली आठवण का झाली आहे हे चांगलंच कळतं आहे मला. इतक्या दिवसात नाही आठवले का मुलगी आणि बायको आहे ते? निघाय तुम्ही इथून आताच्या आता, नाहीतर पोलिसांना बोलवेन. मुक्ता खूप चिडलेली असते. ठीक आहे, जातोय मी, पण मी जरी गेलो तरी माझं नाव कायम तुझ्या नावासोबत असणार आहे. ते काही पुसलं जाणार नाही. जिथे जिथे जाशील तिथे नावाची गरज लागेल तेव्हा लावशील ना? नाही, मला काही गरज नाही तुमच्या नावाची आणि इथून पुढे पण मला तुमच्या नावाची गरज नाही लागणार. ठीक आहे, ठीक आहे, बघू कशी नाही लागत. शशिकांत रागाने तिथून निघून जातो. मुक्ता तिच्या आईजवळ जाते आणि तिला घट्ट मिठी मारते आणि तिला बोलते, आई आता आपल्याला कोणाची गरज नाही ग. आता आपला वनवास संपणार आहे, कारण मी कलेक्टर झाले आहे.
काय सांगतेस काय मुक्ता, असं म्हणत लक्ष्मी ढसाढसा रडू लागते आणि मुक्ताला घट्ट मिठी मारते. आता रडायचं नाही आई, आता तर तुझे हसायचे दिवस आले आहेत. लक्ष्मी खूप आनंदी होते. मुक्ताने आणलेले पेढे ती देवासमोर ठेवते, गोड जेवण बनवते, आनंदाने सगळ्यांना ही बातमी देते. आता सगळं काही सुरळीत सुरू असते. मुक्ताचे नवीन घर होते. घरात सुख येते तरी मुक्ता मात्र सतत कशाचा तरी विचार करत असायची. आणि अखेर एक दिवस ती लक्ष्मीला घेऊन ऑफिसमध्ये येते. मुक्ता आपल्या नावात कायमचा बदल करणार असते. तिने कसे कागदपत्र देखील तयार करून घेतलेले असतात. सर्वजण तिच्याकडे पाहत असतात. रजिस्टर करणारे सर तिला विचारतात, मॅडम, हा तुमचा शेवटचा निर्णय आहे. त्यावर मुक्ता आपल्या आईकडे पाहते आणि बोलते, हो, हा माझा शेवटचा निर्णय आहे आणि जो मी पूर्ण शुद्धीत घेतला आहे. जिने मला आज पुनर्जन्म दिलाय, मला वाढवण्यासाठी अहोरात्र कष्ट केले, 9 महिने मला पोटात वाढवून यातना सहन केल्या, खरं तर हा तिचाच अधिकार आहे आणि आज तोच मी तिला देत आहे. आजपासून मी माझं नाव बदलत आहे आणि माझ्या बापाच्या जागी त्याचे नाव बदलून माझं नाव बदलत आहे आणि ते मुक्ता लक्ष्मी शिंदे असे करत आहे. तिथे उपस्थित सर तिच्या या निर्णयाचे खूप कौतुक करतात आणि अखेर मुक्ता आपल्या आईला तिचा खरा हक्क देते आणि ज्याने आपल्यासाठी काहीच केले नाही त्याचे नाव काढून आपले नाव कायमसाठी बदलते. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.